नमस्कार तुम्हा सर्वांना, कसे आहात? मजेत ना? स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Chhaya's Motivation आणि व्लॉग्स. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा दिवस होता सुट्टीचा आणि मग सुट्टीच्या दिवशी काय एक एक फरमाईश सुरूच होऊन जातात सगळ्यांच्या. घरी कोणाला खायचे होते इडल्या तर कोणाला खायचे होते उत्तप्पे. मग काय दोन्ही आयटम बनवले, कारण ऑलरेडी इडल्यांचं भिजत घातलेलं होतं, पण यांना खायचे होते उत्तप्पे, त्यांचा खूप आवडीचा आयटम आहे. मग दोन्ही पण बनवले. आणि नाश्त्यानंतर मग मी एक्स्ट्राची कामे म्हणजे मला हे पीठ वगैरे गाळून ठेवते मी पूर्ण एक महिन्याचं, कारण रोजची एवढी dhavpal असते की रोज ते गाळून होत नाही. तर मग मी एकदाच गाळून ठेवते आणि मग ते वाटीने घेतलं जातं, म्हणजे मग जास्त पीठ पण सांडत नाही आणि शॉर्टकटमध्ये काम होतं. आणि बऱ्यापैकी आयटम आज बनवून झालेले होते, कारण आज सुट्टी असल्यामुळे ना कोण काय कोण काय तर कोणाचे काय फरमाईश, बऱ्यापैकी आयटम बनवून झालेले होते आणि कामं पण पडलेली होती. मी अल्बम लावायला आणलेले घरी, पण ते पण राहून गेले लावायचे एवढ्या कामामध्ये. आणि हे डबे वगैरे तर 8 दिवसापासून काढून ठेवले, पण त्यांना अजूनही हात लागला नाही आहे, कारण बाहेर अजूनही पावसाचं वातावरण आहे आणि ते काही मी वरती ठेवलेच नाही. आणि मग यांचे 2-3 ड्रेस इस्त्रीचे होते, मोस्टली मी बाहेर देते, पण मग आज घरी होते, म्हटलं मग चला यांचे 2च शर्ट होते तर मग चला इस्त्री करून घेऊ. मग पटपट इस्त्री वगैरे करून घेतली त्यांच्या शर्टांची आणि मग राहिलेली कामांची सुरुवात केली, कारण आपले भरपूर कामं, बरेचसे कामं बाकी असतात. बघा माझे बाकीचे कामं चालू होते घरामध्ये कामाची लगभग, आणि हे मस्तपैकी खेळत होते कॅरम, कारण घरामध्ये खेळ म्हटला म्हणजे त्यांना कॅरम हा आवडीचा विषय होता. मग कॅरम खेळत होते ते. आणि माझे बरेचसे कामं पेंडिंग होते, शू रॅक पण आवरले, आज सुट्टीचा दिवस होता. बरेचसे खराब झालेले शूज, चप्पल वगैरे मग काढून ठेवले बांधून, मग ते टाकून देण्यासाठी. आणि मग छोटा मोठा पसारा वगैरे घरातला राहिलेला होता तो पण आवरून घेतला, कारण एकही काम आवरल्याशिवाय होत नाही, बरेचसे कामं होते. आणि गावाकडनं पण मसाल्यासाठी मी कांदा वाळवून आणलेला होता, तो उन्हात ठेवायचा होता. खिडकीतून थोडंसं ऊन वाटलं म्हणून मग तो थोडासा खिडकीमध्ये ठेवला. एवढे सगळे कामं आवरत आवरत दुपार कधी झाली कळालीच नाही. लगेच मुलांची फरमाईश की काहीतरी खायचं आहे, भाजी पोळी तर नकोच वाटते त्यांना खायला. मग तो मोठा मुलगा म्हणे मी चल मी बनवतो म्हणे आई आज, म्हटलं चल बनव म्हटलं. तर मग त्यांनी घेतले डोसे बनवायला, कारण इडल्यांचं पीठ बाकीच होतं. तर मग बनवतो तो अधूनमधून, जसं मॅगी वगैरे असं काही करायचं असेल तर तो बनवतो छानपैकी आणि येतं त्याला बनवता. तर मग त्यांनी तो बनवला डोसा त्याच्या पद्धतीनेच, पण मग छान झाला, कारण पीठ होतं उरलेलंच. तर मग बनवले आणि बनवता बनवता स्वतः खातो पण हा मास्टर शेफ. आणि मग काय नंतर परत मग दुपारनंतर चहाची वेळ झाली. परत यांची फरमाईश काहीतरी खायला दे. मग पापड वगैरे भाजले आणि खाल्ले. मग हे करत करत परत मग 4-5 वाजूनच गेले होते. आम्हाला हॉस्पिटलला जायचं होतं एका पेशंटला भेटायला. आणि मग निघालो आम्ही, कारण पेशंट पण गावाकडनं आलेलं होतं आजारी आणि ॲडमिट होतं बऱ्यापैकी 7-8 दिवसापासून आणि त्याला भेटायला जायचं होतं. आमचं जमतच नव्हतं, वेळ निघत नव्हता. त्यांची ड्युटी आणि शॉपमुळे काही शक्य होत नव्हतं. तर मग आज सुट्टी होती, म्हटलं चला जाऊन येऊ. फॉर्मॅलिटीज म्हणजे म्हणून तिथे काहीतरी तर न्यावंच लागतं. मग आम्ही नारळ पाणी घेतलं आणि मग निघालो हॉस्पिटलला जायला. ह्या सर्कलवर बघा, हे मस्त ज्योतिबा फुलेंची मस्त अशी स्टॅच्यू वगैरे लावलेले होते. हॉस्पिटलला पोचलो, पण मग तिथं काही मला व्हिडिओ घ्यायला बरं वाटलं नाही, चांगलं नाही वाटत, तर म्हणून मग आम्ही हॉस्पिटलला भेटून आणि परत निघालो रिटर्न. आणि रिटर्न येऊन आम्ही घरी पण पोचलो. चला तर मग आता व्हिडिओ इथंच एंड करते, कारण आता शॉपवर जायची वेळ पण झाली आहे.